पगार पडली का नाही पडली. तर या ठिकाणी आपण पगार ही तुम्ही ऑनलाईन तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने चेक करू शकता. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या ठिकाणी आपण Royal Marathi YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण ह्या व्हिडिओ सर्वांसाठी घेऊन आलो आहे. स्टेप बाय स्टेप बघा. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या क्रोम ब्राउझरवर यायचं आहे. तुम्हाला गुगल हे नाव दाखवाल. तर या ठिकाणी एक वेबसाईट आहे. वेबसाईट या ठिकाणी टाकून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी व्यवस्थितरित्या चेक करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला वेबसाईट टाकायचं S A S dot Maha D B T dot com टाकलं तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही सर्च केलं, तुम्हाला या ठिकाणी एक वेबसाईट ही दाखवली जाते. वेबसाईट बघा. सर्वप्रथम तुमचा पगार अजून आला नाही किंवा तुमच्या कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला किती हजार पडले किंवा कधी पगार होणार आहे, ही सगळी माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. श्रावण बाळाचे जे ऑल डायरेक्ट जे आपण या ठिकाणी पगार भेटतात त्यांची आपण माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला असं वेबसाईट हे दाखवलं जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतरला सर्वप्रथम तुम्हाला युजर आणि पासवर्ड ही माहिती नाही आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी काय करायचं, लाभार्थी स्थिती या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे फक्त पगार चेक करण्यासाठी किंवा तुमचे पैसे अजून आले की नाही आले हे आपण या ठिकाणी बघू शकतो. इथं जे व्यक्तीचं जसं की श्रावण बाळ किंवा संजय गांधी निराधार योजनेचं असेल, ज्या व्यक्तीचं या ठिकाणी आधार नंबर टाकून आपला कॅप्चा कोड टाकून मोबाईल नंबरवर एक ओ टी पी. चला तर ही प्रोसेस आपण टाकून घ्या. आधार नंबर टाकून घ्या. या ठिकाणी बघा, आपण आधार नंबर टाकला आणि हा कॅप्चा कोड टाकला आणि get mobile O T P या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला O T P was been send to Aadhaar registration, ज्या आधार जो मोबाईल आहे त्याच्यावरती तुम्हाला एक सहा अंकाचा हा ओ टी पी आला असेल. ओ टी पी या ठिकाणी आपण टाकून घ्या. तर या ठिकाणी बघा, आपण ओ टी पी हा जो आला तो टाकला. त्याच्यानंतरला गेट डाटा गेट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. O T P verify success okay ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. स्टेप बाय स्टेप बघा. तर या ठिकाणी तुमचा जी व्यक्ती आहे, तर या ज्या व्यक्तीचं या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी तुमचं नाव दाखवाल कोणतीच. तर या ठिकाणी तुम्ही बघा, तुम्हाला कोणत्या इयरमध्ये बघायचं आहे. जसं की आता चोवीस पंचवीसचा तुम्ही हप्ता आला का नाही बघू शकता किंवा पंचवीस सव्वीसचा जो हप्ता आला का नाही तुम्ही बघू शकता. ठीक आहे. या ऑप्शनवर करून क्लिक करून सर्च ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बेनिफिशियल म्हणजे या ठिकाणी ज्या व्यक्तीचं नाव दाखवून, फादरचं नाव दाखवून, स्टेट दाखवून, डिस्ट्रिक्ट दाखवून, स्कीम कोणती, जसं जसं की संजय गांधी निराधार योजना आहे की श्रावण बाळ आहे हे दाखवून, त्याच्यानंतर ॲड्रेस, रजिस्ट्रेशन अपलोड. ठीक आहे. तुम्ही सर्च ऑप्शनवरती तुम्ही क्लिक क्लिक केल्याच्या नंतरला तुमचा हप्ता पडला की नाही हे तुम्हाला नक्की दाखवाल. तर या ठिकाणी बघू शकता इंदिरा गांधी नॅशनल हुड एज. तर या ठिकाणी डिसेंबरमध्ये तेराशे रुपये पडले, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तेराशे, फेब्रुवारीमध्ये तेराशे रुपये. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीच्या माध्यमातून तुम्हाला पेज दाखवाल आणि या ठिकाणी तुमचा हप्ता आला की नाही आला, या ठिकाणी पगार तुमचे पडले की नाही पडले या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. Royal Marathi YouTube चॅनल कोणी नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तरच करा, नाहीतर करू नका. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या Royal Marathi YouTube चॅनलच्या माध्यमातून माध्यमातून तुम्हाला भेटत राहतील.